आदरणीय गुरुवर्य लक्ष्मण आण्णा ननवरे यांचं मंचकाच्या दिशेनं आगमन होत आहे. माणसं जोडणारी माणसं आवश्यक असतात, माणुसकी जपणारी माणसं आवश्यक असतात. आपल्या शिष्य परिवारावरती अतोनात प्रेम करणारा गुरु असावा लागतो. आणि मंचकाच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या गुरुवर्यावरती फुलांची उधळण केली जाते शिष्य परिवाराच्या वतीने.
माझ्यावरी उपकार कोटी कोटी ग त्यांच्या.
दृश्य पाहिलं आणि अंतःकरण आनंदाने भरून गेलं, अंगावरती रोमांच.
अग जीव वाईन लखन गुरुसाठी ग,
जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग.
जीव वाईन माझ्या गुरुसाठी ग.
महाराष्ट्राचं पारंपरिक वाद्य हलगीच्या कडकडाटात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि पुष्पांच्या वर्षावात गुरुवर्यांचं मंचकावरती आगमन झालेलं आहे.
वाटत नाही मला भीती वाईट तो कुणी किती, सदैव उभा गुरु पाठीशी ग. अश्रू लागल्यात वायाशी लावतात माया, जणू काय गाय आपल्या वासराशी ग. मी कशाला झुरू ग, लय पक्का गुरु ग. मी कशाला झुरू ग, लय पक्का गुरु ग. त्यांच्यामुळं संसार
माझ्यावरी उपकार कोटी कोटी ग, कोटी कोटी ग. अग जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग, जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग, जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग.
माझा सुखान नटला ग, त्यांच्यामुळं संसार माझा सुखान नटला ग. वैरी काड्या करून झटला ग, नाही रुबाब माझा हटला ग. काड्या करून झटला ग, नाही रुबाब माझा हटला ग.
तर ग्रामीण परिसरामध्ये हा भक्ती उत्सव आणि या भक्ती उत्सवाला आलेलं हे फूल, या भक्ती उत्सवाला आलेलं हे उदाहरण अंगावरती रोमांच उभं करते.
गाता गाता सोन होतय पाहता पाहता,
घ्यावा समजून अर्थ,
होत जीवन सार्थ,
घ्यावा समजून अर्थ,
होत जीवन सार्थ.
समाधान गुरु भेटीत ग,
माझं नशीब तुझ्या मुठीत ग,
समाधान गुरु भेटीत ग,
दिलदान माझ्या वटीत ग.
आणि संजय जाधव आणि परिवाराच्या वतीनं गुरुदक्षिणा म्हणून गुरुचरणी 25,000 रुपयाची भेट अर्पण केली.
आणि शक्तीचं दर्शन घडतंय या ग्रामीण. आमचा जाधव परिवार भक्ती मार्गाला लागला आणि शून्यातून विश्व निर्माण केलं जाधव परिवारानं, मातेच्या आशीर्वादाच्या बळावर, गुरुवर्यांच्या आशीर्वादांच्या बळावर हा भक्ती मार्ग दाखवला अण्णांनी. कदाचित अण्णा जर आमच्या कुटुंबामध्ये सामील झाले नसते तर हा दिवस आम्हाला पाहायला मिळाला तरी असता का? म्हणूनच वाट दाखवणारी माणसं आवश्यक असतात. आणि अण्णांची योग्य दिशा दाखवली मिरेकर परिवाराला अण्णांनी आणि शून्यातून विश्व निर्माण केलं मिरेकर परिवारानं कष्टाच्या जोरावर. आज याच कष्टाचा पैसा दक्षिणेच्या रूपानं गुरुवर्यांच्या चरणावरती अर्पण होत असताना, अर्पण करत असताना त्यांच्या मनामध्ये किती आनंद होत असेल. भक्तिमय वातावरणामध्ये guru poornima महोत्सव संपन्न होतोय आणि अंतकरण आनंदाने भरून जातोय, अंगावरती शहारा उभा राहतोय. विद्याताई कुसाळकर आणि कुसाळकर परिवार शेवगाव यांना, सौभाग्यवती उषाताई माने आणि माने परिवार, आपणाला देखील विनंती आहे आपण मंचकावरती या. आपल्याकडे वेळेअभावी आपण कार्यक्रम उरकता घेतोय, तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील वडाळा या गावातून उपस्थित असणाऱ्या सुशीलाताई चंदन शिवे आणि बावडा परिसरातून उपस्थित असणाऱ्या उषाताई माने आणि माने परिवार, आपणाला मी मंचकावरती आमंत्रित करतोय गुरुवंदनेसाठी. सौभाग्यवती सुशीलाताई चंदन शिवे वडाळा, बावडा येथून उषाताई माने, पंढरपूर येथून मनीषाताई नेहतराव आणि परिवार, चांदज येथून सारिकाताई कळसाईत आणि परिवार, बावडा येथून वृषालीताई पागळे आणि परिवार, त्याचप्रमाणे देवडी येथून मोनिकाताई शिंदे आणि शिंदे परिवार, या तमाम भक्त परिवाराला, शिष्य परिवाराला मी मंचकावरती आमंत्रित करेन guru poornima महोत्सवासाठी. वेळेअभावी आपण कार्यक्रम उरकता घेतोय, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतोय.
ज्ञानाचं ग दर्पण, देह गुरु पाय अर्पण. अगं लखाबाई मुळं माझ्या घराला ग घरपण.
कमी नाही संसारात धान्याची गिरा,
कमी नाही संसारात धान्याची गरज,
धन धान्याची गिरा.
लईच गुरु माझा खास, जीव प्राण श्वास.
गुरु माझा खास, जीव प्राण श्वास.
गुरु माझा खास, जीव प्राण श्वास.
एवढी सारिकाताई कसाई चांदर, सन्माननीय संजय जाधव कनगरा, वृषालीताई पागळे बावडा, रुक्मिणीताई महारनवर जामखेड, अक्काताई नरळे मानकरवाडी या तमाम शिष्यांच्या वतीनं अण्णांना 4 तोळ सोन्याच्या अंगठ्या गुरुदक्षिणा म्हणून या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. टाळ्यांच्या कडकडाटात गुरुदक्षिणा समर्पित केली जाते गुरुचरणी.
guru poornima जगात भारी, दंडवत माझा चरणावरी.
guru poornima जगात भारी, दंडवत माझा चरणावरी.
नशिबान जुळल्या रेशीम गाठी ग,
नशिबान जुळल्या रेशीम गाठी ग, रेशीम गाठी ग.
अग जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग,
जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग.
जीव ओवाळीन माझ्या गुरुसाठी ग.
माझ्यावरी उपकार कोटी कोटी ग,
माझ्यावरी उपकार कोटी कोटी ग, त्यांचे कोटी कोटी ग. अग जीव ओवाळीन माझा गुरुसाठी ग, जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग, जीव ओवाळीन माझा गुरुसाठी ग, जीव ओवाळीन लखन गुरुसाठी ग,
जीव ओवाळीन माझ्या गुरुसाठी ग.
आपण राहायचं आपलं खुश, नाही द्यायचं कुणा दोष, गुरुला माझ्या सर जाणवत ग. तिथं मिळतो न्याय ग, नको दुसरं काय ग. तिथं मिळतो न्याय ग, नको दुसरं काय ग. जन्मो जन्माचा ग प्रश्न कधीच सुटला ग, जन्मो जन्माचा ग प्रश्न तिथंच सुटला ग. वैरी काड करून झटला ग, नाही रुबाब माझा हटला ग. काड करून झटला ग, नाही रुबाब माझा हटला ग.
हटला ग नाही रुबाब माझा हटला ग, हटला ग, हटला ग नाही रुबाब माझा हटला ग.
आणि या ठिकाणी आगमन होतंय महाराष्ट्र पोलीस दलात ज्यांनी उत्कृष्ट अधिकारी म्हणून आपली जबाबदारी पार पाडली ते सोलापूर पोलीस स्टेशनच्या अण्णांच्या तमाम शिष्य परिवारांच्या वतीने आपलं नम्रपूर्वक स्वागत. टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करूया या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचं.
कोण कोणासाठी करत नसत, बाबाचं लक्ष लेकरावर असत.
हो कोण कोणासाठी करत नसत, गुरुच लक्ष लेकरावं असतं.
सदन कदा नाव त्यांचं माझ्या ओठी ग.
उठता बसता नाव त्यांचं असतं ओठी ग, माझ्या असतं ओठी ग.
अग जीव वळीन लखन गुरुसाठी ग.
जीव वाळीला लखन गुरुसाठी ग.
जीव वळीन माझ्या गुरुसाठी ग.
प्रत्येक शब्दाचा अचूक जबाब.
काय सांगू माझ्या गुरुचा रुबाब.
काढा कोणी दृष्ट त्यांना नजर लागन ग.
काढ कुणी दृष्ट त्यांना नजर लागल ग.
माझी नजर लागन ग.
जीव माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
शाल मायेची अंगी पांघरण ग.
शाल मायेची अंगी पांघरण ग, पांघरण ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
घेता गुरुच दर्शन डोळे पाणवले.
मला नको काही सुख त्यांना मागन ग.
मला नको काही सुख त्यांना मागन ग.
सुख त्यांना मागन ग.
गुरु माझा लखन ग, बाई मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
किती येऊ दे कठीण रस्ता, गुरु लखन पाठीशी असता.
असं चालून हसता हसता ना मुखात उठता बसता.
होत व्यर्थ आपलं जीन, गुरु विना हे सगळं सुन.
होत व्यर्थ आपलं जीन, गुरु विना ग सगळं सोनं, त्यांच्या विना ग सारं सोनं.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू गरुन.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू गरुन.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
दौली अंतरीची खुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
गावली अंतरेची खुण, किती गाऊ मी.